नमस्कार माझ्या शेतकरी मित्रांनो, स्वागत आहे आपल्या Kisan Raja यूट्यूब चॅनलमध्ये. चॅनलच्या माध्यमातून आपल्यासाठी घेऊन आलो मोठी अपडेट. महाराष्ट्रातील महत्त्वाच्या बाजारपेठेतील आजचा हरभरा बाजारभाव. हरभरा बाजारभावामध्ये काय परिस्थिती आहे? हिंगोली असेल, अकोला असेल, मलकापूर असेल, अमरावती असेल, नागपूर असेल, या सर्व ठिकाणचा लेटेस्ट हरभरा बाजारभावाचा व्हिडिओ आपल्यासाठी घेऊन आलो आहे. पहिलं मार्केट आहे नागपूर. नागपूरमध्ये 57 क्विंटल एवढे आवक आले. 5000 ते 5480 रुपये प्रति क्विंटलचा हरभऱ्याचा आजचा दर आपल्याला नागपूरमध्ये पाहायला मिळतो. त्यानंतर अमरावती मार्केट 232 क्विंटल अवकाले 5100 ते 5450 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हरभऱ्याचा आजच्या मितीला अमरावती या शहरामध्ये आपल्याला दिसत आहे. त्यानंतर बाजार समिती आहे पुढील लातूरमध्ये 477 क्विंटल अवकाले बाजारभाव जो आहे 4650 ते 5540 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव बाजार समिती आज लातूर या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. यानंतर हिंगणघाटमध्ये 413 क्विंटल अवकाले 5000 ते 5590 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव हिंगणघाट बाजार समितीमध्ये आजचा मार्केटचा लेटेस्ट अपडेट आपल्याला दिसत आहे. त्यानंतर पुढील मार्केट आहे मूर्तिजापूर 445 क्विंटल अवकाले 5250 ते 5560 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आजचा हरभराचा बाजारभाव मूर्तिजापूर मार्केटमध्ये पाहायला मिळत आहे. यानंतर पुढील मार्केट आहे कारंजा मार्केट 150 क्विंटलचा बाजारभाव आलेला आहे. बाजारभाव जो आहे 3800 ते 5335 रुपये कारंजा या ठिकाणचा आजचा लेटेस्ट हरभरा मार्केट रेट. त्याचबरोबर पुण्यामध्ये 8000 रुपये प्रति क्विंटलचा बाजारभाव आहे. कारंजामध्ये 5300, जळगावमध्ये बोल्ड हरभरा 7800, अंमळनेर 5500, मालेगाव 5600, धुळे 5100, जालनामध्ये 5425 रुपये, अकोला 5360 रुपयापर्यंत बाजारभाव आहे. अमरावती 5405 रुपयापर्यंत आहे. नागपूरमध्ये 5481, मूर्तिजापूर 5560 रुपये, सिंधी सेलू 5300 रुपये, देऊळगाव राजा 4600 रुपये, दुधनी 5400 रुपये. लेटेस्ट हरभरा मार्केटचे बाजारभाव रोजच्या रोज बघण्यासाठी चॅनलला लाईक, सबस्क्राईब, शेअर करा. धन्यवाद मित्रांनो.